हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे ना दुसऱ्या दिवशीचा. आदल्या दिवशी मी सगळी डाळ भाजून प्लेटमध्ये, ताटात, असं परातीत काढून ठेवलेत. हा पूर्ण दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर पूर्ण थंड झाल्यानंतर डाळ आहे ना मी असं डब्यात भरून ठेवते. आणि डबे माझ्याकडे मोजकेच आहे, 10-12च आहेत. तर मी जेवढं डब्यात भरायचं तेवढं डब्यात भरून घेणार आहे, बाकीचे थैलीत बांधून टाकीत ठेवणार आहे. तर डाळ भाजून झाल्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतर हे सगळं काम करते मी. ही मूग आहे ना 1 किलोची आहे पूर्ण. तर 2 वेळा अर्धा अर्धा किलो आणल्यानं थोडं पावशेर होते माझ्या घरात, आणि म्हणजे 1 किलोच्या वरच येते ही डाळ. तर अजिबात आता त्याला खराब होणार नाही. आता 6 महिने तरी अजिबात त्याला किडे लागणार, 6 महिने तर. आता ही जेवढी डाळ आहे माझ्या घरात ती डाळ आहे ना 1 महिना तर संपणार नाही, कमसे कम त्याला 2-3 महिने तर जाणार आहे. डाळ भरपूर येतात प्रमाणे, सगळे अर्धा किलो अर्धा किलो अर्धा किलोचे किंवा पावशेर 1 किलोचे अशी डाळ आहेत. तर अजिबात आता एवढं एका महिन्यात म्हटलं तरी संपणार नाही, 2-3 महिने तर आरामशीर जाईल. तर आता बघा ही डाळ मी भाजून ठेवली ना, ह्या डाळीला अजिबात किडे लागणार नाही. 6 महिने तर, 6 महिने तर तुम्हाला सांगते, शक्यतो वर्षभर त्याला काहीच होणार नाही, वर्षभर टाळून. आता एवढी डाळ आहे म्हटलं तर लगेच संपणार, घरात खायचं म्हटलं तर राहणार नाही एवढी. तर तुम्हाला अंदाज सांग. आणि सगळी डाळ बांधून बांधून टाकी ठेवते, जेव्हा मला वापरायला येईल तेव्हा वापरते. तर आता ही एवढी डाळ तर एका महिन्यात संपणार नाही, 2-3-4 महिने तर आरामशीर लागणार आहे. तर डाळ खातो मग आता किती भरपूर सारे डाळ आहे, तर लगेच एका महिन्यात लगेच संपणार नाही, कमसे कम 2-3 महिने तर आरामशीर जाईल. त्याच्यासाठी आता हे वाटाणा पूर्ण अर्धा किलो आहे, तर पटकन त्याला भाजला नाही तर ओलसर लागला की लगेच किडे होतात आहे. तर मग आता ह्याला पण लागणार नाही. आता असं सगळे डाळ भरून घेते.
हे बगर आहे ना, बगर पण भाजून ठेवलं आहे. तर असं ठेवलं तर आळे होणार, त्याच्यासाठी भाजून ठेवलं ना तर मग ह्याला आळे अजिबात लागणार नाही, किडे बिडे काहीच लागणार नाही व्यवस्थित भाजून ठेवलं तर. आणि पटकन भगर बनवायचं असलं तर भाजलेलं आहे म्हटल्यावर पटकन बनवू शकतो, मग भाजायला वेळ जाणार नाही, तर त्याच्यासाठी भाजून ठेवलं. आता हे रवा, तर रवा पण छानपैकी असं भाजून घेतला आणि डब्यात बघा भरून घेते. जेवढं डब्यात बसते तेवढं बसते, बाकीचं ना थैलीत बांधून टाकीत ठेवते. आणि शक्यतो मी टाकी आहे ना किराणा माल भरण्यासाठी ठेवला आहे आणि मी नेमकं ते पाणी भरायचं टाकी होतं, तर त्याच्यात मी किराणा माल भरून ठेवते. तर ड्रम पण आहे, ड्रम 2 ड्रम आणि एक टाकी आहे, त्याच्यात सगळं किराणा माल भरून ठेवते. तर इथं बघा रवा भरून ठेवला आहे, बाकीचं थैलीत भरून ठेवते. हे बघा, आणि भाजल्यानंतर गरम गरम झालं ना तर असं ताटाला चिटकते, मग ते सगळं असं काढून एका ताटात काढून घ्यायचं आणि हे पण थैलीत बांधून ठेवते. आणि तर डब्यात पहिल्या डब्याचं संपवायचं आणि परत डबा संपला की परत हे थैलीतलं काढून डब्यात भरायचं, मी तसंच करते. तर माझ्याकडे जास्त डबे नाहीत ना म्हणून, तर जास्त डबे झाले असते तर सगळं डब्यात भरून ठेवलं असतं. जास्त नाही, स्टीलच्या फक्त 10-12च आहेत माझ्याकडे, बाकीचे असे 4 प्लॅस्टिकचे आहेत. तर बेसनाचा डबा मोकळा होता ना, तर मग त्याच्यात बेसन करून ठेवलेलं, तर मग ते पण डबा बेसनाचा डबा पण भरून घ्या. आणि अचानक एवढं मोठं डबा काढण्यापेक्षा हे छोटासा डबा काढलेलं परवडतं, म्हणून बेसन भरून घेते डब्यात. हे बघा, आता ते पण बेसन संपायला आलं आहे, बेसन करायचे. आता रात्री डाळ तर भाजून ठेवले आणि तेच आता बेसन थोडी ह्याच्यासाठी ठेवते पोळ्यासाठी, बाकीचं बेसन करण्यासाठी ठेवते. आणि शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं आहे ते बघा प्लेटमध्ये, ते पण भरून घेते. तर 2 डबा करते आणि शेंगदाण्याच्या कुटासाठी मी 2 डबे करून ठेवते, कारण की शेंगदाण्याचं कूट जास्त लागतं ना भाजीमध्ये टाकण्यासाठी, त्याच्यासाठी साबुदाणे आणि भाजीमध्ये पेक्षा साबुदाणे खिचडीत वगैरे लागतं, त्याच्यासाठी भरून ठेवते. तो एक डबाच भरला, आता हा दुसरा डबा तो भरून घेते शेंगदाण्याचे. तो एक गच्च भरला, नंतर दुसऱ्यामध्ये किती बसतंय तेवढं बसायचं. मग पहिले हा संपवायचा छोटासा, मग नंतर मग भरलेला डबा काढायचा. तर हे बघा मी भरून घेते. त्याच्यानंतर धना पावडर करून ठेवले आहेत ना, आणि ते धना पावडर पण भरून घेते. हे बघा धना पावडर, आता हे मला मस्त 4-5 महिने जाईल. तर वापरण्यापेक्षा जास्त धना पावडर मला वापरला गेलं तर लवकर संपेल, नाही संपायला गेलं तर मस्त 3-4 महिने आरामशीर जाईल धना पावडर हे. तर मग परत धना आणायचं, परत भाजायचं आणि परत धना पावडर करून ठेवायचं, असंच करते मी. आणि आता हे डबा भरला, आता थोडं राहिलं ते बघा मसाल्याच्या डब्यात भरून घेते बघा हे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.